चल चल चालू आहे. नमस्कार मंडळी, मी प्रशांत गावडे. मी स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत किल्ले वासोट्याला. अचानकपणे प्लॅन ठरतात आणि ते यशस्वी पण होतात. तर आज मी आणि माझा मित्र आम्ही चाललो आहोत वासोट्या किल्ल्याला. ही फलटण आणि सातारा रोड तो पूर्णपणे खराब झालेला आहे, तिथं काम चाललेलं आहे. म्हणून आज बारामती, माळेगाव, निरा, लोणंद आणि लोणंदवरनं मग सातारा असं जायचं प्लॅन ठरलेला आहे. तर बघूयात, सात साडेसातपर्यंत साताऱ्यामध्ये पोहोचण्याचा विचार आहे, कारण की सनराईज होताना बोटिंगमध्ये जाताना मजा वेगळी येते. त्याच्यामुळे हा सगळा प्रयत्न चाललेला आहे आणि बघूयात काय होतंय. एक साधारण अजून एक तासाभरामध्ये किंवा एक अर्धा पाऊण तासामध्ये, पंचेचाळीस मिनिटामध्ये आम्ही साताऱ्यामध्ये पोहोचल. तर बघूयात, अजून पण थंडी खूप आहे. दुर्दैव आमचं असं प्लॅन ठरला होता त्या वासोट्याला जायचा आणि आलो इथं आम्ही पोचलो साधारण दहा वाजता. दहा वाजता पोचल्यानंतर विषय असा होतोय की इथल्या सगळ्या ज्या बोट्स आहेत त्या ऑलरेडी सगळ्या लोकांना घेऊन गेलेल्या असतात आणि त्या डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजताच येतात. मग त्याच्यामुळं तोटा असा होतोय की परत बाकीचे दुसऱ्या कुठल्या बोट्सच नाही आहेत. आणि असं झालंय की आत्ता की कुठल्या बोट्स नसल्यामुळे आम्हाला तिकडे जाता पण येत नाही. आणि मग ह्यामुळंच आजचा प्लॅन कॅन्सल होतोय, वासोटा कॅन्सल होतोय. आल्यावर मूड तर ऑफ झालेला आहे, पण इथं तळं आहे, तळ्याच्या कडेला टाइम घालवायचा चाललेला आहे. थोडा वेळ रिलॅक्स करायचा आणि मग घराच्या दिशेने निघायचं. बस, आता सध्या तरी हाच प्लॅन आहे. आत्ता सकाळचे सहा चाळीस झालेले आहेत आणि आम्ही सध्या रूमवर आहे. रूमवरून सहा चाळीस म्हटल्यावर एक पाच पाच एक मिनिटामध्ये निघेल. मागच्या वेळेचा प्लॅन यशस
यशस्वीरित्या सक्सेसफुल झाला होता की जो आम्हाला रिटर्न यावं लागलं होतं तिथून. आणि आता परत आज सकाळ सकाळी आता आम्ही दोघं निघणार आहोत, मी आणि रोहितच आहे या वेळेला. आणि ट्रिप आता अर्ध्यातूनच स्टार्ट करणार आहे. जिथपर्यंत अगोदर शूट केलं होतं त्याच्यापासून पुढे परत बाकीचं शूट करणार आहे. आणि एकंदरीत आता लवकरात लवकर निघतो, नाहीतर मग बोट वगैरे गेल्यानंतर ना परत एकदा फजिती करून काय घ्यायची नाही आहे. या वेळेला सक्सेसफुलच प्लॅन करा. तर बघूयात काय होतंय ते, आपणास कळवू.
सकाळ सकाळी ठराविक लोकांसोबत आम्हाला बोट भेटलेली आहे आणि सध्या टाइम झालेला आहे साडेआठ साडेआठ वाजलेले आणि साडेआठ वाजताच्या दरम्यान आमची पहिलीच बोट आहे जी इथनं निघली. सकाळी नाश्ता, पोहे खाल्ले, रोहित आहे आणि पुण्याची थोडीफार पोर आहेत, झाली आहे ओळख त्यांच्यासोबत. आणि सध्या आम्ही नदीत आहोत, कोयनेच्या बॅकवॉटर. म्हणजेच आता एक साधारण त्यांनी सांगितलेलं आहे अर्ध्या तासामध्ये पोहोचल. बघूयात काय होतंय ते. I will keep you posted.
तिथून वरती गेल्यानंतर निम्म्यातून पायऱ्या आहेत.
हा
पायऱ्यांपासून वर गेल्यानंतर एक बोर्ड लागलेला असेल, नागेश्वर सुळका. तिकडे आपल्याला जायचं नाही, आपल्याला वरती किल्ल्यावरती जायचं. किल्ल्यावरती किल्ल्याची एक पाटी आहे वरती, तिथून वरती एक पंधरा वीस मिनिटाचा वीस मिनिटाचा ट्रेक आहे. तिथं फक्त तुम्हाला ऊन लागणार, आता कुठेच ऊन लागणार नाही.
हा
वर किल्ल्यावरती गेल्यानंतर पहिलं तुम्हाला मंदिर लागेल मारुतीचं.
हा
मारुतीच्या मंदिराच्या बॅक साईडला राजवाडा होता, त्याचा फक्त फाउंडेशन बाकी आहे, चौथरा.
बर
मारुतीच्या मंदिराच्या बरोबर समोर आल्यानंतर एक तळ आहे, त्यातलंही पाणी फ्रेश व्हायला किंवा प्यायला वापरायचं नाही.
हा
त्या तळ्यापासून पुढे आल्यानंतर जुन्या काळात कैद्यांना ठेवायचा कारागृह आहे, त्याच्या फक्त भिंती आहे.
हा जेल
आणि त्या कारागृहाच्या बाजूला शंकराचं मंदिर आहे, लिंग आहे त्याच्यामध्ये.
हा.
त्या पिंडीपासून सरळ पुढे गेला की एक झेंडा उभा आहे दिसेल. म्हणजे या टोकावरती तुम्ही आल्यानंतर तिथे झेंडा दिसेल राईट साईडच्या.
बर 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 बर.
त्या झेंड्यापासून फोटो काढल्यानंतर तुम्हाला त्याच्या पलीकडच्या साईडला नागेश्वर मंदिर दिसेल.
नागेश्वर.
एक सुळका दिसेल असाल नागाच्या फणीसारखा, त्याच्यात ते मंदिर आहे. तिथून तुम्ही रिटर्न पाठी आल्यानंतर मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागे जुन्या काळात बांधकामाला जो चुना वापरायचे त्याचा ते जात आहे दगड.
हा.
ते बघितल्यानंतर त्याच्या पाठीमागे गेल्यानंतर दोन तळे आहेत पाण्याचे, तिथे पण सेम पाणी प्यायचं नाही, फक्त बघायचं.
बर हा. बघायचं.
हा, त्या तळ्यापासून इकडे लेफ्ट साईडला येणार तुम्ही, तो इको पॉइंट आहे, त्याला बाबूगडा म्हणतात.
बर. इकडं. हा. बापू काढा.
हा, तिथून कडे लोक चढायचे कैद्यांना. इथे आल्यानंतर तुम्हाला किल्ल्याची सगळं म्हणजे किल्ला जो आहे ऍक्च्युअल नाव त्याचं व्याघ्रगड आहे, वासोटा नाही.
व्याग वाघ.
वासोटा इथे ते मंदिर पहिलं लागेल मारुतीचं, ते त्या गावचं मंदिर आहे वासोटा गाव.
हा. बर.
ते रायगडला ज्यावेळेस डॅम बासष्टला बनला एकोणीसशे बासष्टला, त्यावेळेस त्या डॅम मधून एकशे पाच गावाचं पुनर्वसन झालंय.
हा.
त्यातलं वासोटा गाव रायगडला गेलंय, त्याच गावाचं नाव आता वासोटा दिलंय याला.
तिकडं किल्ल्याला नाव दिले ते.
हा, किल्ल्याला. त्या आपल्या बाजून पूर्ण झाडी आहे, म्हणजे ज्या बाजून तुम्ही चढाल हा पूर्ण हे जावणीचं खोरं आहे.
हा. बर
आणि पलीकडची बाजू आहे ती खेड रत्नागिरी, त्या साईडला पूर्ण कडा आहे.
बर बर बर.
फक्त सेल्फी काढायला कड्याच्या बाजूला जाऊ नका.
जाऊ ना, बघायला फक्त जातो, सेल्फी नाही काढत.
हा, बघायला जावा फक्त, कड्याच्या त्या बाजूला जाऊ नका.
काय विषय नाही, चालेल.
एवढाच फक्त कैद्यांसाठी ठेवायला एवढाच इतिहास आहे इथला.
बर बर बर.
म्हणजे इथे लढाई वगैरे झाले.
सध्या पायथ्याला आलेलो आहे. बोट वगैरे पार्क केलेली आहे इथं बोटवाल्या दादांनी. त्यांनी त्यांचे इन्स्ट्रक्शन्स पण दिलेले आहेत, कसं जायचंय, कुठून जायचंय ते सगळे. आणि भरपूर ट्रॅकर्स क्लब पण आलेले आहेत तिथं. आमच्या पाठीमागं बोट वगैरे लागलेली आहे. आणि आता इथून साधारण सांगितल्याप्रमाणे दीड तासाचा ट्रेक आहे असं ते म्हणत आहेत. आता बघूयात किती वेळ लागतोय. दोन्ही आता आमचा सुरुवातीचा ट्रेक हा चालू होतो इथून, आणि आता सुरुवात तर इथून चालू होते. तर बघूयात आपल्याला संपूर्ण वेळ किती लागणार आहे वर जाईपर्यंत आणि किती कस लागतंय ते देखील बघूयात. हा आपला पायथा वन विभागाच्या गाईडलाईन्सनुसार इथे सुरुवातीला तरी कुठलीच घोषणा देऊ नका, कारण की हा व्याघ्र प्रकल्प आहे आणि पुढे सर्वांना अडचणी कोणाला काही येऊ नये, त्याच्यामुळे वन विभाग पूर्णपणे इथं प्रोहिबिट करतो घोषणा देण्यासाठी. तर कृपया जरी कोणी इथं आलं तर नियमांचे तंतोतंत पालन तरी करावे, नाहीतर तुम्हाला बोटीत बसून तुमच्या परत तुम्हाला रिटर्न पाठवलं जाईल. तर असं आहे.
गडाच्या पायथ्याला पूर्णपणे चेकिंग झाली, वन विभागाने चेकिंग केली. प्रत्येकाच्याकडे जे प्लॅस्टिक आहे, कॅमेरे, त्यांच्या सगळ्यांचे चार्जेस लावले जातात, लिहून घेतले जातात, कारण की रिटर्न येताना त्या सगळ्या गोष्टी जर नाही आल्या तर दंड वगैरे केला जातो. बस एवढ्याच गोष्टी, कारण की गडावर कुणी आहे ना प्लॅस्टिक करू नये, पाण्याच्या बॉटल वगैरे सगळ्या मोजून वगैरे घ्यावेत. आणि ट्रेक होतोय आणि स्ट्रिक्टली रिस्ट्रिक्शन्स आहेत की ज्या वेळेला गड चढायला चालू करेल तर त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा गोंगट करू नका, कारण की व्याघ्र प्रकल्प आहे हा आणि विनाकारण कोणाला अडचण नको. फक्त बाकी तिथून चालताना एकदम छान फील येतो, एकदम थंड आणि पूर्ण जंगलातून ट्रेक आहे हा, पूर्णपणे जंगलातून, फक्त एक छोटीशी पाऊल वाटे आणि बोर्ड्स जिथले तिथं लावलेले आहेत, कुठले कुठले प्राणी भेटतील कुठले कुठले नाही, या सगळ्या त्यांनी गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्या सगळ्या आपल्याला फॉलोच कराव्या लागणार आहेत. ते जंगल वगैरे बघा, पूर्ण दाट जंगल आहे. असा ओढा वगैरे लागलेला आहे आपल्याला दगडाचा. आणि पुढं म मारुती रायाचं एक छोटंसं मंदिर आहे, हे मस्त आहे. पण आता वाट कुठनं आहे हे मारुती रायाच्या पूर्णपणे शेजारून आहे. आणि आत्ता म्हणजे एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे अशी आहे की संपूर्ण ट्रेक हा जंगलातून आहे आणि सावलीतून आहे. मग त्याचा प्लस पॉईंट असा होतो की ऊन लागत नाही, थकवा येत नाहीये आणि किती पण चालायला एनर्जी येते. का? कारण की सर सर्वत्र आपल्याला जंगल वगैरे दिसते, इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. आणि अजून एक गाईडलाईन्स आहे की जो जळू असतो, लीच, इंग्लिशमध्ये ज्याला लीच बोलतात, की जो अंगाला चिकटला की तो सगळं रक्त पिऊन घेतो, तर त्याच्यापासून एक सावध राहायला लावले. कदाचित सगळ्यात पुढे मी एकटाच आलेलो आहे, बाकीचे सगळे मागं राहिलेले आहेत. मला पण एक्झॅक्ट रस्ता माहीत नाही आहे, पण ज्या पाऊल खुणा पायऱ्या हो का इथं समोर त्या पायऱ्या आहेत, त्याच्यावरूनच चालत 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 मार्ग तोडतोय. आणि बघूयात काय होतंय, कळवतो.
किती किती लांब आलेलो आहे. साडेनऊ वाजता क्लिअर आम्ही ट्रेक चालू केला होता आणि सध्या नऊ पंचावन्न झालेले आणि बघूयात अजून किती वेळ लागतोय. आणि प्रवास खूप सुंदर आहे. ए बरं भावांनो कसं वाटतंय?
कुठे वाजता? एकदम बेस्ट वाटतंय.
ए कसा अनुभव आहे?
एक नंबर. आज मी आमच्या S M Akshay sir, Shubham sir आणि मोनिश सर यांच्यासोबत आलो आहे. हे मला घेऊन आले आज तालुका आणि जिल्हा सातारा येथील वासोटा फोर्टला. या किल्ल्यावर जोरदार मजा आहे असं ऐकतोय, पण आता अनुभवतोय. आणि अजून किल्ल्यावर तर पोहोचलो नाहीये, जस्ट आम्ही बोटमधून सवार केला आहे. पाऊण तासाचा एक एकदम म्हणजे नो कमेंट्स, आपण त्याला नो कॅप्शन देऊ शकतो की इतका छान प्रवास आमचा पाऊण तास फुल पाण्यात झालाय.
ट्रेक आहे.
घामाघूम झालोय, घामाघूम झालोय सगळं.
<laughs> आमचे गाईड म्हणलेले आहेत एक जो शेवटचा टप्पा आहे तो पंधरा मिनिटाचाच आहे, जिथं तुम्हाला ऊन लागेल फक्त. अख्ख्या पूर्ण ट्रेकिंगमध्ये थोडंसंही ऊन कुठंच लागत नाही आहे, कारण की सगळं जंगल असल्यामुळे काय ऊन लागायचा संबंध नाही आहे, त्याच्यामुळे ट्रेकिंग थोडंसं इझी जातं आहे.
हो
आणि आता ऊन लागलं थोडंसं, आता एक शेवटचाच एक पंधरा मिनिटाचा टप्पा राहिला आहे, तेवढं झालं की वर वासोटा किल्ला आलेला आहे. तर बघूयात कसं वाटतंय काय ते वासोटा किल्ला. आणि त्याच्या अगोदर नजारे बघून घेऊयात. स्पॉटपासून त्या नद्या वगैरे येतात सगळ्या, आणि तिथं खाली म्हणजे जवळपास तिथून ते त्या त्या पॉईंटपासून ते इथपर्यंत आम्ही पूर्णपणे चालत आलेलो आहे.
होय, मी काय म्हणतोय,
काय समजत नाही किती लांब आलेलो आहे काय ते. आणि इतकं सगळं चालताना खूप दम वगैरे लागतंय आणि खूप वाट लागते.
ब्लॉक करायचं चाललंय. सरांना पण घे, सरांचा अनुभव घ्या.
खरं तर खरं मजा खूप येते. हा सर आलेले आहेत, सरांना विचारूयात कसं वाटतंय काय, त्यांचा अनुभव कसा आहे. सर सांगा जरा काहीतरी.
मी पुण्यातून कात्रजवरून आलेलो आहे. वासोटा किल्ला एवढा मस्त नेचर आहे किल्ल्यावरती. खाली पायथ्यापासून वरपर्यंत किल्ला साधारणतः चार किलोमीटर चढून वरती आलेला आहे.
हां, चार ऑलमोस्ट पाच किलोमीटर झालेले.
चार ते पाच किलोमीटर झाले. खूप छान वाटलं आणि खूप छान किल्ला आहे. तुम्ही कोण बघत असाल तर तुम्ही नक्की या.
हा थोडासा टप्पा आहे, हा छोटासा, हा इथून असा, आणि इथून आम्हाला वर जायचं आहे. आणि हा शेवटचा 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 टप्पा राहिला आहे आणि इथं हा पूर्ण आलेला आहे. संपूर्ण टप्प्यामध्ये ऊन कुठंच लागत नाही, म्हणजे थोडंसं सुद्धा ऊन लागत नाही आहे, त्यामुळे एक सगळ्यात बेस्ट ऑप्शन होतोय. आणि हा पाठीमागचा जो नजारा आहे हा माझ्या खूपच सुंदर आहे, एकदम अप्रतिम. विचार करा पावसाळ्यात हा कसा दिसत असेल. पूर्णपणे जंगल आहे, तिकडच्या साईडला दरी आहे आणि पुढे पलीकडच्या साईडला नदी आहे. पण पूर्ण झाडांनी व्यापलेला आहे, अख्खा परिसर पूर्ण झाडांनी व्यापलेला आहे. आता फक्त शेवटचा टप्पा आलेला आहे, वर जाऊन सगळं रिलॅक्स करायचा आहे आणि एन्जॉय करायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
फायनली वर पोहोचलेलो आहे आणि शिवगर्जना वगैरे झालेली आहे आणि आता पूर्णपणे गडावर फिरायचं आहे. आणि
एकत्र या हा कुठल्या नागटोक आहे, नागटोक, नागटोक, नागेश्वरचा टोक.
माचीचं नाव काय होतं आता त्या माचीचं नाव काय त्या पुढच्या? नागटोक का? बर बर बर.
हे धान्याचा कोटा, धान्याचा कोटा म्हणजे धान्य बिन्य सर्व याच्यात.
हे धान्याचं कोठार, हे धान्याचं कोठार आहे.
ते धान्याचा बघा पूर्ण रूम आहे एवढा धान्याचा.
हे पूर्ण म्हणजे अख्खं धान्य वगैरे जे गडावरचं असायचं ते सगळं ह्या रूममध्ये ठेवलं जायचं. आणि हे तर
शंकराचा बघा, हे पूर्वीच म्हणजे आठशे नऊशे वर्षे पूर्ण मंदिर आहे, पूर्ण सोन्याचे, सोन्याचं पूर्ण अजूनपर्यंत टिकले.
आत्तापर्यंत टिकलेलं आहे.
म्हणजे बघा किती वर्षे, म्हणजे नऊशे वर्षे पूर्ण झाले. हा शंकराचं मंदिर आहे
शंकराचं मंदिर, शंकर
बघा, शंकराचं मंदिर आहे पूर्वीच, पाच पांडवाच्या काळात
पाच पांड.
मंदिर आहे.
हा
हा समोरची दगड दिसते तशीच पुढची दगड बघा, जमिनीतनं कोरलेले बघा खाली झेंडा मेंढ्या आहेत तिथं खाली.
हा ते सेम कोरलेलं आहे ते.
हो सर्व कोरलेले. शंकराचं बारा महिने पाणी गळलेलं असतं जीव ठेमकं. महाशिवरात्रीला इतकी फुल गर्दी असते.
हा
हा हे खालनं नागे आपण मारुतीच्या मंदिरापासून आलो ना, तिथनं खाली जायचं वर वड्यानं.
नागेश्वरी शुल्क, हा तो खाली खाली होता तो.
हा खालनं खालनं
बर
हा एवढा डोंगर चढायचा खाली, वाड्या सरळ वर जायचं. आणि परत हे नागेश्वरीच्या ठोकानं इथनं परत तिथं वाट जायला टोकान जायला लागतं, म्हणून खाल्लं लोक जातात.
हम्म बर बर बर.
शिवरात्री पूर्ण भरती.
तिथं का ते
हा बारा महिने तुम्हाला काय मागणी असेल ते महाशिवरात्रीलाच मिळतं.
जायचं कुठून? जायचं कुठून?
आली का मी माझी बॅग घेऊन येतो मंदिराजवळ. हे बाहेर कडाडले उभं राहू नका. तुमचा ग्रुपचा सर्वांचा फोटो काढून घ्या.
एखाद्याने गुन्हा केला तर तिथून कडे लोटतो.
दोन तीन पॉईंट बरोबर नागेश्वराच्या सुळक्यासारखे आहेत. कोकण कडेला आल्यासारखा फील होतो इथं.
ह्यो कोकणच पट्टा, ह्यो पूर्ण ह्यो.
डोंगर बिंगर सगळं घे बाकीचा. तो एक नागसुळका आहे तो, आणि त्याच्या पलीकडे जो आहे तो तो एक नागसुळका आहे, आणि त्याच्या पलीकडे पण एक आहे तो अजून एक नागसुळका आहे, सगळ्यात एकदम पलीकडे आहे तो. असे तीन एकदम सुळके आहेत सेम, आणि सगळ्याला या इथल्या मार्गे इथून येता येतं. जे रत्नागिरी मार्गे येणार आहे त्यांनी ह्या मार्गे त्यांना यावं लागणार आहे, आणि जे सातारा मार्गे येतात ते ते त्या मार्गे यावं लागणार आहे त्यांना. आणि पुढे एक नागसुळका आहे. एक आख्यायिका आहे अशी की जर महाशिवरात्रीला इथं काय मागितलं नागसुळक्यांमध्ये तर ते पूर्ण होतं. तर ते खरं आहे की ते खोटं आहे ते माहीत नाही, पण इथल्या लोकल लोकांचं ते मानणं आहे की ते तिथं मागितलं तर ते खरं होतं म्हणून. आणि इथं हा एक सुळका आहे पूर्णपणे, हा असा आहे, डोंगर वगैरे आहे. आणि थोडाफार इतिहास इतिहास पण असा आहे की हे एक जेल होतं एक प्रकारचं कैद्यांसाठी. आपलं स्वराज्यातील जे गुन्हेगार असायचे त्यांच्यासाठी हे एक जेल होतं आणि त्यांना इथं डांबून ठेवायचे. आणि पाठीमागच्या साईडला एक कडेलोट पॉईंट आहे आणि ते तिथून कडेलोट करायचे. हे अशी एकंदरीत स्टोरी आहे याची, या व्यतिरिक्त कुठलीच गोष्ट नाही आहे. आणि बघूयात जसं जसं पुढं जाऊयात तशा तशा गोष्टींचा खुलासा होत जाईल आणि तितके तितके त्या गोष्टी दिसतात दिसत. आता जेवण झालंय आणि पलीकडचे अर्धा भाग पण बघून झालेला आहे आणि आता पुढच्या कडेलोट पॉईंटकडे चाललेलो आहोत. बाबूकाडा त्याचं नाव आहे. आणि आता एक पाण्याचं टाकं लागलं इथं. काय पाणी वगैरे चांगलं नाही आहे, पण हे एकंदरीत हे असं आहे. खूप सुंदर निसर्ग वाटतंय आता परत एकदा.
तर तेरा जण आले का? हा आहे बाबूकाडा. या बायाला म्हणतात बाबूकाडा, कारण काय इथं कैद्यांना कलेढोल करत होते. आपण काही खाना पण पाहणार होतो तिथं कैद्यांसाठी दाबून ठेवत होते आणि या ठिकाणावरनं कलेढोल करत होते, म्हणून याला बाबूकाडा म्हटलं जातं. इथून डायरेक्ट कैद्यांना खाली फेकून देत होते. आज समोर जे आपण पाहतोय तो जुना वासोटा किल्ला आहे.
तो का
ते हा त्याच्या पूर्णपणे हा डोंगराचा पूर्णपणे भाग पडला गेल्यामुळं तिकडे पुढे आपल्याला जुन्या वासोटा किल्ल्याला जाता येत नाही. समजलं?
का जाता येत नाही?
म्हणजे कडा पाडलेला आहे पूर्णपणे, खचलाय ना पूर्ण कडा असा गेलेला आहे पूर्ण खाली.
हा का?
त्याच्यामुळे समोर का आपल्याला जाता येत नाही. समोर जुना वासोटा, हा जुना वासोटापासून ह्या असा जो संपूर्ण जो डोंगर पाहतोय आपण, हा वासोटा किल्ला संपूर्ण आहे.
हा हा.
हा बाबूकाडा. इथं जर सर्वजणांनी शांतता जर राखली तर एको साऊंड सात वेळा तुम्हाला ऐकायला येतील. तर इथं सर्वजणांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि शांत राहायचं. महाराज की जय. आला ऐकायला तिथपर्यंत? जेवढी शांतता राखाल तेवढं जोरात जोडी घोषणा द्याल तुम्ही तेवढं तुम्हाला ते ऐकायला येणार आहे.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान वेष्टित न्यायालंकार मंडित सकल गुण मंडित राजनीती धुरंधर शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत.
सगळ्या पॉईंटवरचं शूटिंग वगैरे केलेलं आहे. खूप सुंदर दऱ्या आहेत, खूप सुंदर वासोटा किल्ला आहे. हा जर इतका उन्हाळ्याचाच इतका जर सुंदर दिसत असेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की पावसाळ्यात किती सुंदर दिसत असेल. खूपच सुंदर दिसतोय. फक्त एकच गोष्टीची उणीव आहे, ती म्हणजे फक्त गड संवर्धन थोडंसं जास्त व्हायला हवं होतं, परंतु ते काही झालेलं दिसत नाहीये. परंतु जो नजारा आहे, जो निसर्ग आहे, जी हवा आहे, जो दऱ्या आहेत त्या खूपच सुंदर आहेत. खूप म्हणजे.